शिर्डी येथील द युनिक स्पा सेंटरच्या नावाखाली चालणाऱ्या हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटवर छापा, चार परप्रांतीय पीडित मुलींची सुटका तर एक महिला आरोपी ताब्यात. डीवायएसपी संदीप मिटके यांच्या पथकाची कारवाई. शिर्डी येथील पिंपळवाडी रोडच्या बाजूस द युनिक स्पा सेंटरच्या नावाखाली हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालवून वेश्या व्यवसाय करून घेतला जात आहे. याबाबत खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे सदर ठिकाणी बनावट ग्राहक पाठवून पंचासमक्ष छापा टाकून चार पीडित परप्रांतीय मुलींची सुटका करण्यात आली. एक महिला एजंट आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून आरोपीविरुद्ध अनैतिक व्यापारास प्रतिबंधक कायद्यानुसार महिला पोलीस कर्मचारी सुनंदा भारमल यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर स्वाती भोर यांच्या मार्गदर्शनाखाली DySP Sandeep Mitke, P I Sopan Shirsat, A P I Yogita Kokate, head constable Irfan Shaikh, Ashok Shinde, Baba Khedkar, ladies police constable Sunanda Bharmal, police Naik Shyam Jadhav, police constable Dinesh Kamble, Somesh Gardas, चालक हेड कॉन्स्टेबल आप्पासाहेब थोरमिसे यांनी केली आहे. तिरंगा न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, शिर्डी.